हॅलो, हाय, नमस्कार ताईंनो, स्वागत आहे तुमचं Arya sarees and fashion studio या चॅनेलवरती. मी आहे ज्योती. तर आज तुमच्यासाठी बेस्ट असं ऑप्शन घेऊन आलेली आहे, ते म्हणजे पार्टी वेअर, जो मी वेअर केलेला आहे. बघू शकता, अतिशय सुंदर डिसेंट लुक देणारा हे साडी पॅटर्न असणार आहे आणि छान अशा ऑल ओव्हर साडीवर ना बॉर्डरला ना सिरोस्की वर्क केलेला आहे. प्रीमियम क्वालिटीचे सिरोस्की वर्क असणार आहे आणि ब्लाऊज तर बघा कसलं सुंदर आहे. ब्लाऊजवर ना सिल्वर बुट्टी दिलेली आहे, जी ब्लाऊजला ब्लाऊजची शोभा ना अतिशय सुंदर प्रकारे वाढवते. आणि यात ना एकूण तीन कलर ऑप्शन आहेत. तर मी जास्त टाइम न घालवताना तुम्हाला लगेचच दाखवणारच आहे. तर साडीची लेंथ ना एकदम वो म्हणजे प्रॉपर लेंथ आहे, लांबी आणि रुंदी साडीची परफेक्ट असणार आहे. ब्लाऊज देखील एक मीटरचं ब्लाऊज पीस दिलेला आहे या यामध्ये, कारण की मला एक मीटरचं लागतं तर प्रॉपर माझं व्यवस्थित लॉंग स्लीव झालेल्या आहेत माझ्या या. तर तुमचं देखील जर एक मीटरचं जर कोणाला लागत असेल तर तुम्ही हे सहज घेऊ शकता. तर बघू शकता किती सुंदर असं या कटवर्कच्या लेसवर पण सुंदर असं हे सिरोस्कीची डिझाईन दिली दिलेली आहे आणि कलर सुद्धा, कलर कॉम्बिनेशन सुद्धा म्हणजे याच्यात खूपच सुंदर आलेले आहेत. तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले हा बघू शकता तुम्ही, हा आहे मरून कलर जो मी वेअर केलेला आहे. एकदम पार्टी वेअर पीस असणार आहे आणि एकदम अफोर्डेबल रेंजमध्ये आणि खूप सुंदर लुक देणार आहे. लग्न सराई असो किंवा नाईटचे फंक्शन असो किंवा डेचे फंक्शन असो, एकदम परफेक्ट असा लुक देणार आहे तुम्हाला. तर लवकरात लवकर बाय करा, खरेदी करा. का दिलेल्या नंबरवरती तुम्हाला जाऊन ऑर्डर बुक करायची आहे. तर सर्वात पहिले पहिला असणार आहे आपला हा मरून कलर, नंतरचा असणार आहे हा ग्रीन कलर. बघू शकता सुंदर असा ग्रीन कलर. आणि तिसरा आपला कलर असणार आहे हा मोरपंखी कलर. खूप सुंदर असा हा मोरपंखी कलर, त्याची सुंदर अशी ही बॉर्डर आहे जी सिरोस्की वर्कची बॉर्डर असणार आहे याला ऑल ओव्हर साडीला. आणि पदराला बघू शकता किती सुंदर असं हे दिसत आहे पूर्ण सिरोस्की वर्क. हा पदर आहे, तर पदराला छान असं सिरोस्की वर्क दिसत आहे. तर हे पूर्ण साडीवर ना दोन्ही बाजूने असणार आहे ही वर्क असणार आहे आणि बुट्टीदार ब्लाऊज पीस. तर हा बघू शकता, हा आहे मोरपंखी कलर आणि त्याचा हा सिल्वर बुट्टीदार ब्लाऊज पीस, जो अतिशय सुंदर लुक, डिसेंट लुक असा देणार आहे तुम्हाला. नंतर अवेलेबल आहेत एक मरून, ग्रीन आणि मोरपंखी. हवे असल्यास दिलेल्या नंबरवरती कॉल करून आपली ऑर्डर बुक करू शकता. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, आर्या सारीज अँड फॅशन स्टुडिओला. तर भेटू नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.